जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून सदलगा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील स्मशानभूमीच्या आवारात बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समिती व सदलगा शहरवासियांच्या वतीने वृक्षारोपण. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी आज जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील स्मशानभूमीच्या आवारात 90 जांभूळ वृक्षांच्या लागवडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सर्व वृक्षांचा पुरवठा Chikkodi range forest officer Prashant Gorani यांच्याकडून करण्यात आला. पर्यावरण रक्षण ही काळाची गरज, झाडे लावा झाडे जगवा या जाणीव जागृतीने बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समिती आणि सदलगा शहरातील हरित क्रांतीचे प्रवर्तक अतिक्रांत पाटील व शहरवासीय यांच्या वतीने संपूर्ण स्मशानभूमी परिसरात ॲडव्होकेट DS Patil, बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समितीचे अध्यक्ष राहुल कुरणे, संतोष नवले, सदलगा पोलीस स्थानक प्रमुख उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, कॅनरा बँकेचे व्यवस्थापक राहुल हडे, नगरसेवक हेमंत शिंगे, माजी नगरसेवक कैलास माळगे, NDRF टीमचे कमांडर बिटेन सिंह, अग्निशमक दलाचे कॉन्स्टेबल यांच्या उपस्थितीत अनेक मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून हा कार्यक्रम संपन्न झाला. या वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी रावसाहेब मेलाळे, पापा पर गौडर, शशिकांत भोगले, दयानंद भवाने, विक्रम वराळे, उत्तम म्हेत्रे, सचिन माळगे, शांतीनाथ उगारे, नीलकंठ फकीरे, पिंटू तिप्पन्नावर, विजयकुमार हेगरे यांच्यासह पत्रकार अण्णासाहेब कदम, मकरंद द्रविड आणि आंबेडकर नगर येथील कन्नड प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, NDRFचे कर्मचारी, सदलगा अग्निशमक दलाचे कर्मचारी, सदलगा नगरपालिका चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि सदलगा शहरातील नागरिक इत्यादी पर्यावरण प्रेमी वृक्षारोपण प्रसंगी उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे आभार हेमंत शिंगे यांनी मानले. सर्व उपस्थित पर्यावरण प्रेमींसाठी बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समितीतर्फे अल्पोपहार देण्यात आला. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.